नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी जिल्हा सत्र न्यायालय भरतीच्या सेकंड रिस्पॉन्स शीट केव्हा येणार याविषयी विचारणा केली, त्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झाम स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937 या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी होऊ शकतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जिल्हा सत्र न्यायालयाच्या एक्झाम केव्हा झाल्या हे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 5 ते 14 फेब्रुवारी दरम्यान या एक्झाम झाल्या होत्या. त्यानंतर फर्स्ट रिस्पॉन्स शीट 2 मार्च 2024 या दिवशी आली होती आणि त्यानंतर 2 ते 4 मार्च या दरम्यान हरकती मागवण्यात आल्या. या 2 दिवशी हरकती म्हणजेच ऑब्जेक्शन मागवण्यात आले. अशा प्रकारे ही वरील बेसिक माहिती होती. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सेकंड रिस्पॉन्स शीट केव्हा येणार? सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न असेल की आचारसंहितामध्ये रिस्पॉन्स शीट येणार का? तर त्याचं उत्तर असेल हो. विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेमध्ये एक्झाम कंडक्ट केली जाऊ शकते, रिस्पॉन्स शीट येऊ शकते, परंतु नियुक्ती दिली जाऊ शकत नाही. आता आपण येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे, सेकंड रिस्पॉन्स शीट केव्हा येणार? मित्रांनो, कोणतीही एक्झाम असो, त्या एक्झामच्या फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि सेकंड रिस्पॉन्स शीट यामधील अंतर हे 15 दिवसाचे असणे अपेक्षित आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी प्लस सरकारी काम यानुसार थोडा विलंब होऊ शकतो. म्हणजे तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट या आठवड्यात किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, ही कुठलीही ऑफिशियल माहिती नाही, हा फक्त आपला अंदाज आहे. अशी ही आजच्या व्हिडिओतील माहिती होती. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. आणि भरतीसंबंधी काही प्रश्न पडत असतील तुम्हाला तर ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.